हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता मी आलेले आहे दुकानामध्ये. ॲक्च्युली दुकानामध्ये येऊन भरपूर वेळ झाला, एक तास झाला मी व्हिडिओ एडिटिंग करत होते. त्याच्या अगोदर मी दुकानात आल्यानंतर साफसफाई केली, दिवाबत्ती केली आणि ॲक्च्युली आजही मला यायला लेट झाला होता, कारण घरातलं सर्व कामं उरकून यायचं होतं आणि आज पण कामगारांना जेवण वगैरे बनवलं होतं. सो ते बनवून झाल्यावरती आमचा डबा घेऊन आले. अहो काय अजून जेवायला आलेले नाहीत. आणि मी जे काल दोन ब्लाऊज शिवले ते दाखवायला विसरलेले. सो हे आहेत ते दोन ब्लाऊज. ॲक्च्युली याचा पानगळा आहे बॅकला, मोठी साईज आहे ही आणि फ्रंटला पंचकोनी आहे असा. हा ब्लाऊज ह्याला हुक लावायला रात्री घरी न्यायला पण वेळच भेटला नाही. आणि हा एक ब्लाऊज काल जे मी कटिंग केले होते ते दोन्ही काल मी जाईपर्यंत आठ सव्वा आठपर्यंत पूर्ण केलेले. ह्याचा बॅक नेकला नॉड लावायचे आहे इथे, असं इथे खाली पानगळांवरती हे बोटनेकमध्ये आहे. फ्रंटला ह्याच्या पण पंचकोनी गळा आहे. आणि ॲक्च्युली हे हुक वगैरे लावून ठेवायचे आहेत आणि द्यायचे आहेत. हा ब्लाऊज उद्या द्यायचा आहे, कारण का हरतालिकेला घालायचा आहे. हा काही आत्याने मागितलं आहे. आणि ह्याच्या खाली असं हे वाकडं वाकडं <laughs> डिझाईन होती, स्वतःचीच केलेली आहे. आणि मी दुकानामध्ये मगाशी आले अकरा वाजता, आता बारा वाजलेले आहेत. आणि हे ब्लाऊज आता हुक लावायचे आहेत अजून. प्लस आत्ताच एक कस्टमर माझं आलेलं की ज्यांचे मी ब्लाऊज खूप दिवसापासून शिवलेत. ॲक्च्युली साधेच ब्लाऊज होते विदाऊट अस्तर. आणि आमच्या इकडे विदाऊट अस्तरची शिलाई आहे ती नव्वद रुपये आहे म्हणजे. आणि काही काही लेडीज ऐंशी सत्तर पण घेतात, पण ॲक्च्युली परवडत नाही, कारण की काच बटन करायला पण पाच रुपये जातात, प्लस त्याची हात शिलाई, कटिंग, स्टिचिंग नव्वद रुपये शिलाई आहे. सो मी त्यांचे तीन ब्लाऊज शिवलेले, दोनशे सत्तर रुपये झालेत. आणि ॲक्च्युली किती तरी दिवसांनी ते आज ब्लाऊज न्यायला आल्या, जरा एजड होत्या, इकडे डोंगरावर राहणाऱ्या आजी होत्या त्या. आणि त्या म्हणल्या मी दवाखान्यातून आले, माझ्याकडे आत्ता सगळे पैसे द्यायला नाहीत, फक्त त्यांनी दोनशे रुपये दिलेत आणि त्या गेल्यात. त्या म्हणल्या नेक्स्ट मंगळवारी, आता आज सोमवार आहे, नेक्स्ट मंगळवारी म्हणल्या मी येणार आहे तेव्हा मी तुझे राहिलेले पैसे देते. आपण ॲक्च्युली कस्टमर खूप फसवतात, एकदा पैसे राहिले की देत नाहीत. तरी मी त्यांना द्या म्हणत होते, पण त्यांनी काही दिलं नाही. तर त्यामुळे मी दवाखान्यातून आत्ता आले आणि माझे पैसे दवाखान्यात डॉक्टरांकडे पण राहिले द्यायचे, तर तुझे पण मी नक्की देते आणि डॉक्टरांचे पण देणार आहे. तर मी त्यांना म्हणलं फक्त विश्वास ठेवल्यासारखं, म्हणजे कसं आहे कस्टमर ॲक्च्युली देत नाहीत राहिल्यावरती पैसे. मला एक अनुभव आला आहे चांगलाच, त्यामुळे मला असं वाटतं. पण त्या आजी होत्या, सो म्हणलं जाऊ दे, दिलं नाही दिलं बघूया, दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं. सत्तर रुपये राहिले त्यांच्याकडे. पण साधे ब्लाऊज शिवायला ॲक्च्युली खरंच परवडत नाही, प्लस आपला वेळ पण जातो. पण जाऊ दे म्हटलं, आजी होत्या म्हणून दिलं तर म्हटलं ठीक आहे, नाही दिलं तर नाही दिलं. आणि मी आता ह्या घरातून एवढ्या साड्या आहेत त्या पिको फॉल करून आणलेल्या आहेत आणि याला मला हात शिलाई करायची आहे. एक दोन तीन, आता दोन तीन मी काहीतरी केलेले आहेत. चार, पाच, सहा, सात. ह्यातल्या I think दोन तीन झालेल्या आहेत साड्या पिको फॉल करून आणि त्या बाकीच्या करायच्या आहेत. म्हणजे पिको फॉल करून सर्वच झालेत, फक्त हात शिलाई केलेले आहेत. काय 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 करायचे आहेत. आणि अजूनसुद्धा तीन चार साड्या घरी दोन आणि इथं पण तीन चार साड्या शिल्लक आहेत ज्या पिको फॉल करायच्या आहेत. ब्लाऊज पण शिल्लक आहेत जे शिवायचे आहेत. स्वतः बघूया, हे हात शिलाई म्हणते आधी करून घ्यावा. ॲक्च्युली असं विचार केलेला की घरीच करायचं, पण घरी पण काय होतं जायला लेट होतं संध्याकाळी आठ वाजता तरी, मग जेवण वगैरे आवरेपर्यंत वगैरे कधी कधी मग असं कंटाळा येतो की जाऊ दे, खरं सगळं काम आहे कधी वेळ भेटला तर ॲक्च्युली हे पिको फॉल मी घरीच केले, पण हात शिलाई करायचं राहिलेलं दोन तीन साड्या तेवढ्या केलेल्या, बाकीच्या म्हणलं करायच्या करायच्या पण राहिल्याच. सो मी ते आत्ता इथे घेऊन आले आणि आता मी हात शिलाई अगोदर करणार आहे, हुक लावून घेणार आहे आणि मग नेक्स्ट ब्लाऊज शिवायला घेणार आहे. आणि आजचं जेवण अजून आमचं झालेलं नाही, सो आहो आल्यानंतर जेवायला येणार आणि तोपर्यंत हे काम कंटिन्यू करणार आहे. सो हा ब्लॉग आहे तर शेवटपर्यंत नक्की बघा.
तर या ठिकाणी नंतर झेरॉक्ससाठी एक सर आलेले, ते बसलेले. आहो आले आले नव्हते तोपर्यंत मग मी दुसऱ्या एका कस्टमरचे झेरॉक्स काढले होते आणि नंतर मग ह्यांचे होते झेरॉक्स आणि फोटो ते आहो काढत होते आणि ते सर माझ्यापर्यंत बरोबर त्यापर्यंत बोलत बसले होते. त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, सो ती माहिती ते सांगत होते, पायाला त्रास वगैरे होत होते वगैरे.
तर मग असे आहो आलेले आणि झेरॉक्सचं कस्टमर होतं, सो झेरॉक्स काढलेले मी आणि मॅ तोपर्यंत आहो आले. मग दुसऱ्या कस्टमरचे पण झेरॉक्स काढले, फोटो प्रिंट काढले कारण त्यांना फोटो पाहिजे होते. आणि नंतर आम्ही जेवलो आणि आता आहो आहेत ते कामगारांना डबा द्यायला गेलेले आहेत. आणि माझा पण एक कस्टमर आलेला आजी, तर त्या <clears throat> आत्ताच तिथे एक साडी ठेवलेली आहे तिथे ती ती त्या देऊन गेलेत पिको फॉलला आणि ब्लाऊजला पीस एक आज वेळेस आणू म्हणले आहेत नंतर, सो त्या ठेवून गेलेले आहेत. आणि आता मी बसलेले आहे साड्यांना हात शिलाई करायला, सो ते काम आता मी आधी करते. पण ॲक्च्युली कन्फ्युजन झाले की साड्यांना हात शिलाई करू की ब्लाऊज शिवू. बघूया, एक जे काम होईल ते पटपट आता करून घ्यायचं कारण खूप वेळ गेला आहे ऑलरेडी. सो आता मी साड्यांना हात शिलाई करून घेते पटापट. तर आत्ताच चप्पलचं एक गिऱ्हाईक झालं, सहाशे वीसचं स्पार्कचं सँडल दिलं, ते कस्टमर जस्ट गेले आणि बाकीचे सँडल मी सगळे भरून ठेवलेले आहेत. आणि आहोंचं फोन आलेला ॲक्च्युली रूमचं काम बघायला येतेस का म्हटलं, मला न्यायला आणि सोडायला येणार असं तर येते, बघूया आले तर जायचं, नाही तर माझं काम चालूच आहे. थांबा तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी ते बसला आहे, हा सर्व माझा पसारा आहे. ही साडी झाली हात शिलाई करून, त्या साड्या ऑलरेडी झालेल्या आहेत. आता ही करते, थोडीशीच राहिले, झालेच जमाय आणि अजून ते ती राहिलेत इकडच्या. आणि मग मला ब्लाऊजला पण हुक लावायचे आहेत.
तर या ठिकाणी माझं काम चालू होतं तोपर्यंत आहो आले मला न्यायला आणि रूमचं काम बघायला नेण्यासाठी.
आणि मध्येच पाऊस पडायला लागला. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं तोपर्यंत आमचे जे शेजारी राहिलेले आहेत, भाड्यानेच आहेत ते पण, तर त्यांचं इथे ढेबेवाडीच्या स्टँडचे जे कॅन्टीन आहे ते त्यांनी चालवायला घेतलेलं आहे. सो तिथे गेलेलो आम्ही त्यांच्याजवळ. मग त्यांनी रिक्वेस्ट केली, त्यामुळे जास्त कॉफी प्यायला थांबलेले. अहो मध्येच कस्टमर आल्यामुळे पुन्हा दुकानात गेलेले आणि मग नंतर ते आल्यानंतर मग आम्ही गेलो तिकडे. अगोदर घरी गेलो, चहा बनवला कामगारांसाठी. आहोंनाही चहा दिला आणि मी आणि आहो गेलो रूमवरती, जिथे काम चालू आहे तिकडे.
कधीच नाही या टायमिंगला
बोला की. बोला.
चला हळू हळू.
लो चलो. एक मिनिट कम. काय इथं पाहिजे का अजून काय?
या रूमपेक्षा ह्या रूम मोठा वाटते काय त्या रूमपेक्षा?
कुठला? कुठला?
हा आहे ना, ते म्हणलं असं कसं वाटतं मग बारक आहे.
तो मोठा आहे. उंचीला जरा थोडासा बारका.
<laughs> ते लिपायला लागते तसं.
हम्म. बैल.
ॲक्च्युली किचन किचन ओटा कसा बनवला आहे हे मी बघण्यासाठी गेलेली आणि किचन ओट्याचं काम चालू होतं. सो नंतर आहो मला म्हणते चालत जा, पण मी साडीच आणली नव्हती दुकानाचे. सो मला ते सोडायला आले.
हा माझा असाच पसारा ठेवून मी गेलेली आणि आहोन येत इकडे. तर या ठिकाणी मी हे सगळ्या साड्यांचे फॉल अस्तर काढते आणि जे जे झाले ते घड्या घालून साड्या ठेवते. तर असे हे फॉल अस्तर अजून आणायचे आहेत मला. तर आत्ताच मी अस्तर घेऊन आलेले. मग अशा ज्या साड्या ज्या पिको फॉल केलेल्या त्या हात शिलाई केल्या आणि या ठिकाणी मी हे आत्ता अकरा अकरा अस्तर घेऊन आलेले आहे. ॲक्च्युली मी इथून खालूनच अस्तर आणायचे, पण आता अस्तर त्यांनी खूप प्राईज वाढवल्यात. सो मी पुढे दुसरं दुकान आहे तिथून जाऊन आणते. हे आत्ता अकरा अस्तर आहेत ते मी घेऊन आलेले आहे. आणि मगाच्या ज्या साड्या पिको फॉल केलेल्या त्या प्रत्येक ठिकाणी ठेवून दिलेल्या आहेत पिशवीतने घालून वगैरे. आणि इथे ठेवलेल्या ह्या चार साड्या आहेत त्या मला अजून पिको फॉल करायच्या आहेत, त्या मी आज घरी नेणार आहे, जमेल तेव्हा करणार. बाकीच्या इकडे कस्टमरचे जे झालेले आहेत ते ठेवलेले आहे. आणि इथे पसारा बघू शकता, अजून हे भरपूर काम आहे बाकी, जे मला आता गणपतीपर्यंत म्हणजे गौरी गणपतीपर्यंत करायचं आहे. सो आता आज आम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे एक, तो हा आहे, उद्या द्यायचा आहे पण अजून झालेला नाही, साधाच आहे. पण ॲक्च्युली साधा ब्लाऊज शिवायला वेळ जातो ते जातो, पण इन्कम काहीच येत नाही. सो तरी पण आता शिवायचा घेतलं आहे कस्टमरचा मला. याची साडी होती पिकोफॉलची ती केलेली आहे, पिकोफॉल करून ठेवले, हे ब्लाऊज शिवायचं. सो आणि आमच्या इकडे साध्या ब्लाऊजला शिलाई नव्वद रुपये आहे, अस्तरच्या ब्लाऊजचे मी दोनशे घेते. प्रत्येकाचे रेट ॲक्च्युली वेगळे वेगळे आहेत, घरगुती रेट काही काहींचे सत्तर ऐंशी असे आहेत, दुकानात जे ब्लाऊजचे शंभर वगैरे पण आहेत काही काहींचे.
आणि अस्तरच्या ब्लाऊजचे पण एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे वीस, काही काहींचे अडीचशे असे आहेत. मी दोनशेच घेते. सो तुमच्याकडे रेट कसे आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढे हा ब्लॉग मी जमलं तर कंटिन्यू करेन, कारण हा ब्लाऊज शिवायचा आहे. आणि आत्ता वाजले सहा. सो हा हा ब्लाऊज पूर्ण करणे हा महत्त्वाचा आहे, कारण की उद्या मंगळवार आहे, मंगळवारचा बाजार असतो. सो कस्टमर येतातच आणि ह्यांनी पण सांगितले मंगळवारी द्या म्हणून. सो हा ब्लाऊज मी शिवते आत्ता. गणपती बाप्पा ॲक्च्युली बुधवारी येणार होते, पण मंगळवारीच काही काही लोकांनी आणले. म्हणजे आमच्याकडे तर बाजार असल्यामुळे गणपती बुध मंगळवारीच भरपूर लोकांनी नेलेले. आणि ते मंडळाचा गणपतीसुद्धा एक आदल्या दिवशी झालेला. तर काल मंगळवारी मी ॲक्च्युली दोन तीन तीन ब्लाऊज शिवलेले अस्तरचे आणि दिवसभर दुकानातील कस्टमर हँडल करत करत शिवलेले, कारण आहो होते ते दिवसभर इकडे रूमवरती होते, काम चालू होतं तिथे. हे बघू शकता संडास बाथरूमचं काम केलेलं होतं. सो आहो काही दिवसभर दुकानात नव्हते, सो मीच कस्टमर बघत तीन ब्लाऊज शिवलेले, पण मी दिवसभर ब्लॉगच शूट घेतला नाही. आणि संध्याकाळी आम्ही किती बांधकाम झालं हे मला आहोने दाखवायला नेलं. सो त्यावेळेला मी थोडंसं शूट घेतलं होतं.
पाहायला लई जागा राहते कमी आत. होय हो,
इकडे दाखव. हे दरवाजा.
बसवला ना हा दरवाजा. ह्यालाही पट्टी लावल्या काय? चांगला वाटते दरवाजा.
लांब लांब बघायला वाटलं.
हां, ह्याला अजून कलर काम करायचं आहे.
हो, कलर काम केलं बरोबर. हे किचन
फरशी, किचन मोठा.
चांगलं दिसतंय उलट.
ते काय आहे गोगल काय काय किचनमध्ये?
कुठे? हम्म.
किचनमध्ये एवढा जागा गेला बाई. इकडं कपाट हे नाही, जागा लय कमी राहतोय.
बसवली ती इथं कपाट बसवलं इकडं. हा हा
नाही, जागा लय कमी राहतोय.
राय ना का कुठं भाडं
इथं गॅस आहे ना. ही खिडकी बदलणार होता असा ना कधी नंतर
आताच ना, नंतर कलर झाला.
कलर झाल्यावर नाही, आधी बदलायला.
झाल्या बसवायची असते, वरनं बसवायची असते फिटिंग करून.
इथं भांड, इथं एवढा स्पेस फक्त मोकळा राहणार आहे, एवढाच जेवाय बिवाय बसायला.
हो, एवढंच की इथं ना तिथं पण दोन्हीकडे पण.
तिथं ना तिथं फक्त कडेलाच.
हम्म. इथं राहणार की एवढा स्पेस राहणार इथनं एवढा.
इथला जरा बरा तरी राहील किचनमधनं.
हा एवढा. आणि वरनं मशीन म्हणतेस तू आणायचं मशीन कुठं ठेवायचं?
आणि मशीन नाही इथं आणायची, वॉशिंग मशीन होय.
वॉशिंग मशीन नको,
वॉशिंग मशीन
जागा नाही इथं.
बघूया.
इथं कपाट बसेल माझं.
वॉशिंग मशीन आणली तर इकडं ठेवायला.
तिथून आम्ही नंतर घरी गेलो आणि नंतर मी घरा गेल्यानंतर ही ब्लाऊज कटिंग करत बसले आणि साडे अकरापर्यंत माझं काम चालूच होतं, पण मी शूट काही घेतलं नाही. आणि आता मी सकाळी येत होते दुकानामध्ये. सो गणपती बाप्पाचे सगळ्यांनी घरी घेऊन जाण्याची लगबग चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मंडळाचे गणपती आहेत ते सुद्धा यायला स-, सुरू झालेले आहेत, मिरवणूक चालू आहेत.
सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा यायला लागलेत, पण आमच्या घरी गणपती बाप्पा नसणार. सो म्हणजे असणार आमच्या घरी मेन, पण आम्ही नाही बसवणार. सो मला खूप या वर्षी अपसेट असं वाटतंय, पण जाऊ देत, आजूबाजूला तरी आपले गणपती बाप्पा आहेत, यातच समाधान मानायचं आणि त्यांचे दर्शन घ्यायचं. सो हा व्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.